आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. धानोरी लोहगाव विमानतळ परिसरात बिबट्याचं दर्शन. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे आणि वन विभागानं नागरिकांना खबरदारीच्या सूचना दिल्या. 24 नोव्हेंबरला पहाटे धानोरी मुंजाबा वस्ती येथील परिसरातील CCTV कॅमेऱ्यात बिबट्या दिसला असल्यानं नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं असल्यानं नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचंही आवाहन केलं आहे. मुंजाबा वस्ती येथे बिबट्या आढळून आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे यांनी तात्काळ वनविभागाला पाचारण करून येथील परिसराची पाहणी केली. बिबट्या परिसरात फिरत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याचं कळताच वनविभागाला याबद्दल कळवून संबंधित व्हिडिओची पडताळणी केली. लोहगावच्या हद्दीत गेल्या 15 ते 20 दिवसांपासून बिबट्याचं निरीक्षण सुरू आहे. विमानतळ परिसरात बिबट्या दिसल्याचं विमानतळ प्राधिकरणानं कळवलं आहे. त्याला पकडण्यासाठी पिंजरा बसवला असून कॅमेरा आणि ट्रॅप लावले आहेत. या ठिकाणी व्हिडिओत दिसल्यानं नागरिकांनी घाबरून जाऊ नये, लहान मुलांना एकटं बाहेर सोडू नये, बाहेर जाताना घोळक्यानं बाहेर पडावं, बिबट्या दिसल्यास वनविभागाला तात्काळ कळवावं असं आवाहन वनविभागानं केलं आहे. हवाई दल आणि विमानतळ परिसरात बिबट्याचा प्रवेश रोख. बिबट्याच्या संदर्भातील व्हिडिओची सत्यता पडताळून पहा आणि कोणत्याही परिस्थितीत अनावश्यक भीती पसरवू नका असं आवाहनही वनविभागानं केलं आहे.
काय सांगणार आपण? आज पॉईंटच्या ठिकाणी आलेलो आहे, बिबट्या या ठिकाणी आला होता, बरेच लोक जमलेले आहे आणि दहशतीचं वातावरण आहे, काय सांगणार?
बातमीनुसार सदर ठिकाणी भेट दिली आणि त्याच्यानंतर पॉईंट तो हाच आहे आणि लोकांनी घाबरून न जाता मुलावर स्वतःची काळजी घ्यावा, मुलांना बाहेर रात्रीचं सोडू नये आणि एकटं दुकटं बाहेर पडू नये आणि जर जरूरत असल्यास तरच लोकांनी बाहेर पडावे आणि ग्रुपनी बाहेर पडावे आणि काय तसे काय वाटल्यास या CCTV काही आढळल्यास त्वरित वन विभाग यांना कळवावे ताकी पुढचं नियोजन वन विभाग करू शकतो.
दादा, आपल्याला फोन आल्याबरोबर आपण टू व्हीलर घेऊन स्वतः या स्थानिक लोकांकडे पोहोचलेले आहे, काय सांगणार आपण?
तसं सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर लगेचच मी आदरणीय आमचे मामा टिंगरे मामांना फोन केला. त्यानंतर आपले वन विभागाचे अधिकारी गायकवाड साहेब यांच्याशी संपर्क साधून प्रत्यक्ष जाग्या ह्या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत. आणि जो व्हिडिओ आत्ता आपण पाहिलेला आहे तो व्हिडिओ ह्याच स्पॉटचा आहे का काय फेक न्यूज तर नाही, तर त्या व्हिडिओप्रमाणे इथला हे सगळं हा फ्लेक्स ट्रॅक झाला आहे, इथली जाहिरात ट्रॅक झाली आणि हे घर पण ट्रॅक झाले. त्यामुळं ह्या परिसरात बिबट्याचं वावर आहे. तरी साहेबांनी ज्याप्रमाणे गायकवाड साहेबांनी सांगितलं आहे तसं नागरिकांना ह्या ठिकाणी आवाहन करतो की मी लहान मुलांना शक्यतो एकटं बाहेर पडून देऊ नका आणि जर जायचं असेल तर ग्रुपने बाहेर जावा आणि वय ज्येष्ठ नागरिक असतील यांनी शक्यतो काळजी घ्यावी. आणि ह्या ठिकाणी साहेबांनी शब्द दिला की आम्ही ह्या ठिकाणी जी उपाययोजना जी करायची आहे बिबट्याला पकडण्याची ती या ठिकाणी करत आहोत. मी साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की आपण काळजी घ्या. काय अडचण आल्यास रेखाताईंना किंवा मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
लवकर कॅमेरे लावा, बिबट्याला लवकर पकडा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.